मी उमेश महादर, कर अधिकारी, सातारा नगर परिषद सातारा. आज सातारा नगर परिषद हद्दीतील हॉटेल गुलबहार या हॉटेलची सुमारे 5 ते 6 वर्षापासूनची मालमत्ता कर व पाणी कराची थकबाकी 29,33,000 रुपये आहे. त्यानिमित्ताने त्यांना वारंवार आम्ही वसुलीसाठी मागणी करत होतो की आपण कराचा भरणा करावा, परंतु त्यांनी अद्यापपर्यंत कोणताही कराचा भरणा केलेला नाही. त्यामुळे आज हॉटेल गुलबहार हे सील करण्याची कारवाई आज करण्यात आलेली आहे. तसेच सातारा नगर परिषद हद्दीतील सर्व मिळकतधारक यांना मी विनंती आणि आवाहन करतो की त्यांनी आपल्या मालमत्ता कराचा व पाणी कराचा भरणा नगर परिषदेस भरून सहकार्य करावे.
साताऱ्यात अशीच काही मोठी प्रॉपर्टी आहेत की ज्याची थकबाकी लाखात आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे?
हो, जे गेले गेले 3-4 वर्षापासून ज्यांच्या कराच्या रकमा थकबाकीत आहेत, अशा सर्व मिळकतधारकांवर कारवाई करण्याचे माननीय मुख्याधिकारी बापट साहेब यांनी आम्हाला आदेश तसा मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत. आम्ही कारवाई करीत आहोत.
एकूण किती थकबाकीदार आहेत?
सील करताना घ्यायचं.